हा, आणि परत पळताना गवतामध्ये टाकीतात. बारकाली पोरं खोटं बोलतील का? गावातल्या अख्ख्या महिला जमा करून आणल्यात. हा, कुठून घेतली? कोणच्या बापच्या कोण? आणि मग?
मग दुसरा कोण देतो आता इथे?
मग आम्ही तुला काय बोलतो का?
आम्ही दारूचा धंदा करतो.
मग कोणचे कोणचे? मग तुला बंद करायचे का नाही करायचा?
नाही करायचं.
का नाही करायचा?
नाही करायचं.
का, कारण काय त्याला?
नाही करायचं मला. तुम्हाला काय करायचं मला करा जा. नाही करा, मी बंद करणार नाही.
हा?
हा, नाही नाही, तुमच्या नवऱ्याला आम्ही तिथे येतो का बोलवायला?
अरे पण तुम्ही ठेवलीच नाही तर.
आणि तुमचं ते धंदा बंद करा, चला. ते धंदा बंद करा, मी करतो बंद. हा, तुम्ही एवढं काय बोलता? माझे थांबा. आम्ही 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
जा, बाकीच्या घरामध्ये किती आहे बघा, जा, चला.
2 मिनिटं.
घरामध्ये किती आहे बघा.
आम्हाला घरामध्ये खायला तुम्ही आणून द्या.
अरे काम करा ना, तुम्हाला काम करायला.
काम करायला इथं आम्हाला भाकरी तर पाहिजे टायमाला.
काम केलं तर भाकरी
नाही, तुम्हाला हातपाय नाही का काम करायला? हातपाय नाही?
काय घरातला माल जा ना बघा काय.
आम्ही करतो, आम्ही करतो.
हा.
चला घरात, चला, चला घरामध्ये.
चला घरात.
चला सगळं चला. एवढी काय तुका येऊ बाबासाहेब कुशी नाही एवढी झाली.
अरे मला बोल, काय बोलायचं, चल नाही कान फोडायला धरून.
ए, कोणाला कानपट?
कोण? तुला.
मला कानपट बरं.
तुला. कान पडा बरं म्हणजे?
कानपट बरं.
तू बोलतो कोणाला?
आता झाली याच्यावर जाऊ नको तू.
काय जाऊ नको?
हा.
काय बरं नको जाऊ?
चल ये.
बघा बाकीच्या.
ये चला, ये चला घरामध्ये, ये चला घरामध्ये.
बघा.
आखी बाया घरामध्ये चला. दारू जर तुम्हाला दिसली ना तर मग मी पण तुम्हाला आहे ना, मग मी काय करायचं?
नाही, तू खरं बोल, बालचिम कुठून?
मी खरं बोलतो. मी पित होतो ना. नाही बाई. हा हा ना हा हा.
एक काम कर, तुला धंदा करायची आहे ना, तुला भांडा कोण नाही आला, तुला करायची ना, तू बाहेर जा. हे आमचं म्हणणं आहे.
मी बाई तुम्हाला तुला खोटं नाही बोलत.
तू बाहेर जा.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, माझी तर बात ऐका. तुम्ही कुठेही गवसा, कुठेही गवसा, पण मी धंदा बंद करणार.
दिसली का?
तू बाहेर धंदा कर आणि तिकडे जा. फक्त गावात
मला मला घरामध्ये कोण भाकरी करून देणार आहे सांगा बरं एवढं.
अरे काम धंदा केला
मी कामाला जाईन, मी कामाला जाईन, कामाला जाईन, पण भाकरी करून द्यायला कोण देणार आहे मला? मी 4 वाजता जाईन. हा हा.
तुम्ही काय नाही होत, डायरेक्ट.
देतातच ना या बाया, कोणी पण देताच ना काय.
हा ना, कोण नाही देत, कोण नाही देत, कोण नाही देत.
तुला रुबाब नको, तू बोलू नको जास्त.
मी बोलतच नाही ना बाई.
तुला काम काय चांगलं कर, तुला खायला
मी काय म्हणतो? हा, हा.
जरा बायाला ही पिशवी न्या कॅमेरा समोर, ही पिशवी न्या एक.
आणि इकडे इकडे आण.
बाटली होता खाली मोकळी करून हातात नका धरू.
बघा दारू, बघा दारू, दारू बघा.
ए बाई.
भरपाई करून द्यायला लागेल तुम्हाला. हा, हा, जा.
बघा दारू.
काय करायचं बरं? सांगा बरं. मला धंदा बंद करायचा नाही. नाही बंद. नाही, नाही, माझ्या पोरा लेकरांना नातवंडाला इथं सांभाळा तुम्ही.
तुला धंदा नाही ना बंद करायचा, तू बाहेर जा ना, बाहेर कर. फक्त गावात नको.
मला तुम्ही काही बोला, काही बोला मला.
इकडं, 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 इकडं बघ, इकडं. इथं कुपनात बिपनात असेल. बघा दारू कशी पिते.
बायची समजा घरामध्ये नवरा पिऊन आला, जिना ती काढली, समजा त्या बायना कमी जास्त काय केला तर कोण येणार आहे? दारू कुठं पेला?
हा.
त्याच्यामुळे नवरा बोलला म्हणून बायना असा केला, मग कोण काय येणार आहे? तुझ्याकडे येणार ना?
नाही, माझ्याकडे येईल. मी म्हणतो ना तसं.
त्या बायचा तळतळ तुला चांगला लागल का? सांग बरं.
नाही.
आणि मग?
नाही, पण मी म्हणतो ना बाई.
सांगा तुम्ही.
हा. मला कुठे कंप्लेंट, मला कुठं न्यायचं तिकडे न्या.
तुम्ही काय सांगत आहे? तू ऐक.
हा, हा.
कुठं न्यायचं, आणि समजा एवढ्या बाया त्यांचा नवरा पेटत घरामध्ये बोलत यात, उद्या एखादीचा तळतळा पिया लेकला लागला, ह्या पोरा लेकला, मग काय होणार आहे त्याचा?
हा, बोल, बोल ना, तू बोल ना. पण तुमच्या नवऱ्याला आम्ही घरामध्ये येतो का बोलवायला?
बोलवायला येते, मग एक काम करा, ते तेवढ्या गडी गोळा करा आणि इथं ठेवा तुम्ही.
डायरेक्ट व्हिडिओ काढतो.
तुम्हाला नाही ना बंद करायची, आमचा नवरा इथं तुम्ही सांभाळा मग. जमल? मान्य आहे का तुला?
काय?
आमचा नवरा तुम्ही सांभाळा इथं. मान्य आहे?
मग इथं मग आमच्या घरामध्ये या, बाया या. नाही तर भाकर करून द्या.
आमचा काय फुटलाय भाकरी करायला?
हा, मग असं बोलूच नका ना तुम्ही.
काय गरज आहे नाही? काय गरज आहे आम्हाला भाकरी घालायची?
हा? आम्ही जातो ना कामाला 4 वाजता. डबा करून आम्हाला द्या. आणि आमची पोरं सांभाळा.
तुला धंदा करायचा आहे ना, तू बाहेर कर. करायचं आहे ना धंदा, फक्त
नाही बोलत मी. हा, हे बोलू, तसं नाही बोलत मी. मला जरी तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये नेला तर मी ही एवढी पोरं लेकरं, हे बघा.
बाहेर कर तू. तू बाहेर कर, आम्ही म्हणतो नाही तुला.
मी काय धंदा बंद करणार नाही. तुम्ही
तुला करायची आहे ना, तू बाहेर कर ना मग, गावाच्या बाहेर कर तू धंदा.
कोणी आला तरी चालेल.
कसं?
तुमच्या घरी जाऊ, निघा. काय कशाला तुम्ही आलं तर?
अरे बाटली होती तिने दारूनी, दारूची बाटली होती तिने.
निघा, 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 निघा.
हा?
आम्हाला काय म्हणायचे, तुला धंदाच करायचे ना, तू बाहेर कर गावाच्या, एवढंच म्हणणं आहे आमचं.
मी कुठे, तुमच्या गावात आहे?
कुठं?
कुठे गावात आहे तुमच्या?
गावाच्या बाहेर, गावाच्या बाहेर आहे? गावाच्या बाहेर आहे का?
कुठे?
कुठं म्हणजे? गावाच्या बाहेर.
चला तुम्ही निघा घरी, तुम्ही निघा.
गावाच्या बाहेर म्हणजे घरी जायला आलो.
मग काय नाही बंद कर, तुम्हाला काय करायचं करा, जावा. जावा, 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 नाही करत.
नाही करणार ना. बंद करणार नाही दारू. पोलीस जरी हवालदार आला की मॅडम आली तरी चालत. हे बघा, इथून गाडी आली माझी.
आम्हाला खायला द्या, नाहीतर मग आम्हाला काहीतरी जरा असं तुम्ही द्या. तुम्ही एवढे मीटिंग भरून येता ना, मग द्या ना थोडी एक एक गुंठा अशी मला, नाही का? म्हणजे
हा, हा.
तुम्ही जा, नाही कंप्लेंट द्या, ते पोलीस जावा तुम्ही. हा, जा.
2 मिनिटं. हे पोरी,
मी पण अब कसं कोण धंदा बंद करतो ते पण बघतो, जावा.
नाही जायचं आम्हाला.
हा?
तुम्हाला नाही बोलत.
बसा, इथं बसा.
तुम्हाला नाही बोलत तुम्ही.
माझ्या बाबाचं काय जाणार आहे?
तो जाऊ दे.
माझ्या बाबाचं काय जाणार आहे इथं?
तो बोलू दे.
हा? बसा ना,
बोलू दे ना. बोलू दे तो. बोलू दे. माझ्याकडे ऐका, माझ्याकडे ऐका. हा, असं. पण मला काय करायचं? हे माझे नातू.
अरे आमची नाही करणार.
खातंय ना ते कोण, तुम्हाला बघत नाही. त्याला डोळा दिसतो तुमचा.
हा, काय बघवत नाही रे तुला? काय बघवत नाही आम्हाला? काय बघवत नाही आम्हाला? काय करीतोय का? आमच्यासाठी करतोय का तू?
माझं तर ऐका ना, माझं तर ऐका ना. मी काय म्हणतो, हा, तुम्हाला आहे ना, आता तुम्ही घरी सगळ्या पोरी आहेत का नाही? मला काय
आमचा भाऊ पण दारू प्यायला येतात, आमचा चुलता काका येतात, हा, आमचा दीर दारू प्यायला येतात. सगळे
हा ना, हो, हो, हो.
ते तोंडात वतायला काय आम्ही? हा?
तुम्ही जर आणली तर आणली नाही तर कशाला येतील ते दारू प्यायला?
ते तोंडात वततोय का आम्ही असं?
तुम्ही कशाला घेऊन येतात मग?
हा? आमचं आम्ही बघू ना, आम्हाला प्यावं लागते. आता पिऊन खाय बाहेर करा म्हणजे कुठे बाहेर करायचं?
तुम्ही बाहेर करा ना धंदा, बाहेर करा.
पोरी,
बाहेर दिसायचं आता, वर जायचं का वर?
माझा पण ऐकत नाही.
थोडं वर जायचं? वर जायचं, वर?
पण करायची ना.
हा? द्या ना रस्ता करून. जातो आम्ही वर. हा? हा?
मी तुम्हाला
आम्हाला प्यायला लागते, म्हणजे आम्हाला आणायला लागते. हा? मग त्यांच्या आईच्या पुष्टी, मग त्यांच्या आईच्या भोसडा, त्यांच्या पोरी कशाला ते माझ्याकडं? त्यांच्या आईच्या गाडीवर.
घेतलं, घेतलं, घेतलं.
तुम्ही शिकवा त्यांना.
2 मिनिटं. फोन बोलाय ना.
बोलला पण. तुम्ही तिथं सांगायचं. तुम्ही सांगायचं तिथं कुंभावून टाका तिथं.
हा, बस, तिथं टाकायचा. असा हे टाकायचा. हे दारू
मी बोलवतो नाही का?
माझं काय आहे?
इकडे. हा? त्यांच्या आम्ही घरी जातोय का?
आख्या ती, आख्या ती मोबाईल बरं तो याची 5% चार्जिंग राहिली.